नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, आपण सिरीज जी सुरू केलेली आहे, आपला टार्गेट टार्गेट म्हणजे आपलं mission combine M P S सीची कंबाईन जी परीक्षा होणार आहे तीन चार महिन्यानंतर ट्वेंटी ट्वेंटी फोर दोन हजार चोवीसची, त्यामध्ये येणारे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे, हा आपला मिशन आहे किंवा हा आपला टार्गेट आहे. त्यासाठी आपण दहा दहा प्रश्नांची एक सिरीज सुरू केलेली आहे. मागचे तीन व्हिडिओ यूट्यूबवर मी टाकलेले आहेत आणि हा चौथा व्हिडिओ चौथा व्हिडिओ की तुम्ही जर M P S C combine दोन हजार चोवीस जर देणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला वीस प्रश्न गणित आणि बुद्धिमत्ताचे सॉर्ट आउट करणे आहे आणि ते वीसच्या वीसही प्रश्न तुम्हाला सहज गुण देऊन जातात. ऑलमोस्ट असं बघण्यात आलेलं आहे की एम पी एस सीचे विद्यार्थी <clears throat> स्पेशली गणित आणि बुद्धिमत्ता याचे प्रश्न अटेम्प्ट करत नाही किंवा त्याकडे लक्ष देत नाही. ते जी के जी एस जे असतं त्या प्रश्नांकडेच ते धाव घेतात. पण तुम्हाला सर्वच्या सर्व क्वेश्चन्स गणित आणि बुद्धिमत्ताचे हे फ्रीचे मार्क्स देऊन जातात. जर थोडीशी थोडासा जर अप्रोच जर तुमचा चांगला असेल गणिताचा किंवा थोडाफार गणिताचा नॉलेज असेल, कॅल्क्युलेशनचं नॉलेज असेल तर सहज गुण देऊन जातात. हा जो पार्ट फोर तयार करताय यामध्ये सुद्धा दहा प्रश्न दहा प्रश्न वेगवेगळ्या परीक्षांमध्ये आलेले आपल्याला बघायचे आहेत, जे यापूर्वी यापूर्वी प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स मध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर हे सुद्धा बघणे, यावरून एक अंदाज आपल्याला असा येऊ शकतो की समोर जे कंबाईनची परीक्षा होणार आहे त्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात जाऊ शकतात, राईट. तर दहा प्रश्न आपल्याला बघणे आहे. बघा, क्वेश्चन नंबर एक हा प्रश्न आला आहे गट क सेवा राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस. आता जी सतरा डिसेंबरला जी परीक्षा झाली सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला, त्यामध्ये आलेला हा प्रश्न होता की मुख्य परीक्षा मेन्सला आलेला की जॉनचे वय जॉनचे वय त्याच्या भावाच्या वयाचा निम्मे, निम्मे म्हणजे अर्धे बरं का, निम्मे होईल बोलताय, निम्मे आहे असं नाही, निम्मे होईल, निम्मे होईल जर आपण त्याच्या भावाच्या सध्याच्या वयात दोन वर्ष भर घातली तर, त्याच्या भावाचे सध्याचे वय काहीतरी असेल त्याच्यामध्ये जर दोन वर्ष भर घातली म्हणजे दोन वर्षांनी जर वाढवले तर जॉनचे वय त्याच्या भावाच्या वयाच्या अर्धे होईल बोलताय. याचा अर्थ असा की जर याला रिव्हर्स प्रोसेसमध्ये जर आपण बघितलं की जॉनचे आजचं जे वय आहे त्याचं जर दुप्पट केली, त्याची जर दुप्पट केली आणि त्याच्यामधून दोन वजा केले तर तुम्हाला जॉनच्या भावाचं वय मिळू शकतं, राईट. प्रश्नामध्ये तेच विचारलं आहे की जर जॉन तीस वर्षाचा आहे, जॉन तीस वर्षाचा आहे तर त्याच्या भावाचे वय किती? बघा, जॉन तीस वर्षाचा आहे, तीसची जर दुप्पट केली तर साठ होतात, बट साठ हे जॉनच्या भावाचं वय नाही. जॉनच्या भावाचं वय याच्यापेक्षा दोनने कमी असायला पाहिजे. दोनने कमी असेल जॉनच्या भावाचं वय तर साठ मधून दोन कमी करू तर जॉनच्या भावाचं वय सहज तुम्हाला काढता येईल, ते अठ्ठावन्न वर्ष असायला पाहिजे.
बघा तर कंडिशन सॅटिस्फाईड होतं का की जॉनच्या भावाचं वय आहे अठ्ठावन्न वर्ष, याच्यामध्ये जर दोन बेरीज केली तर जॉनच्या भावाचं वय होतं साठ वर्ष आणि जॉनचं वय त्याच्या भावाच्या वयाच्या अर्धे आहे, म्हणजे साठच्या अर्धे बघा तीस वर्ष. केव्हा होईल? दोन बेरीज केली तर. म्हणजे तुमच्या क्वेश्चनचा आन्सर फिफ्टी एट. एकदम साधा आणि सोपा प्रश्न होता आणि मेन्सच्या परीक्षांमध्ये राज्यसेवा मेन्स आता दोन हजार तेवीसला झाली होती, त्यामध्ये आलेला हा प्रश्न आहे, राईट. असेच आपल्याला दहा प्रश्न डिस्कस करायचे आहेत. क्वेश्चन नंबर एक झालाय, समोर बघूया क्वेश्चन नंबर दोन. क्वेश्चन नंबर दोन हा हा सुद्धा गट क सेवा मुख्य परीक्षेमध्ये आलेला आहे. एकदम साधा प्रश्न आहे, एकदम साधा. आता यामध्ये काही काही विद्यार्थ्यांनी चुक चुकी ही केली की एक बेरीज केली किंवा एक कमी केला मीन्स रूलनुसार, पण यामध्ये तसं नाही. एक तीस मुलांची रांग आहे, यामध्ये पी हा उजव्या टोकापासून चौथ्या स्थानी, उजवा टोक जर हा असेल तर इथून चौथ्या स्थानावर, या चौथ्या स्थानावर कोण बसलेला आहे? हा पी बसलेला आहे चौथ्या स्थानावर. मी शेवटून चौथ्या स्थानावर पी आहे. चौथ्या स्थानावर असेल म्हणजे हा पहिला स्थान, हा दुसरा स्थान, हा तिसरा आणि चौथा, म्हणजे चार विद्यार्थी इथे गेले, म्हणजे चार टोटल काउंटिंग मध्ये आले. त्यानंतर आणि डब्ल्यू हा कोण? डब्ल्यू हा डाव्या टोकापासून दहाव्यावर, दहावा आहे. ही डावी टोक इथून दहाव्या नंबरवर, दहाव्या नंबरवर कोण आहे? डब्ल्यू आहे. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा विद्यार्थी इथे पण झाले किंवा दहा व्यक्ती इथे पण बसले. क्वेश्चन अगदी साधा आणि सोपा विचारलाय. तर पी आणि डब्ल्यू यांच्यामध्ये किती मुले आहेत? पी आणि डब्ल्यू, पी आणि डब्ल्यू यांच्यामध्ये किती मुले? टोटल तर तीस आहेत, त्यापैकी हे तर कंप्लीट दहा झालेत आणि हे कंप्लीट चार झालेत, राईट. कंप्लीट दहा हे झाले, कंप्लीट चार म्हणजे चौदा विद्यार्थी किंवा चौदा उमेदवार किंवा चौदा व्यक्ती तर झाले आहेत. आता राहिलेले जे असतील, राहिलेले तीस मधून चौदा जर वजा केले तर यांच्या दरम्यान सोळा विद्यार्थी किंवा सोळा व्यक्ती असायला पाहिजे असं सहज म्हणता येईल, बरं का. आता काही काही विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना प्रश्न असा मी त्याच्या पूर्वी बघितलेले आहेत, यांनी जर आपली जागा चेंज केली तर हा कोणत्या नंबरवर येईल, त्यामध्ये एक बेरीज केला जातो, बरं का. इथे एक बेरीज करण्याची गरजच दिसत नाही, त्यामुळे तुमच्या प्रश्नाचे उत्तर सोळा व्हायला पाहिजे, ऑप्शन नंबर सेकंड, राईट. काही काही विद्यार्थ्यांनी एक बेरीज करून सतराला टिक केलं, जे उत्तर चुकलेलं होतं. गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस हा सुद्धा त्याच परीक्षेमध्ये आलेला प्रश्न होता, राईट. चला दोन प्रश्न झाले, समोर पुन्हा आठ प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. नंबर तीन ला येऊया. नंबर तीन, एका परीक्षेत पस्तीस टक्के विद्यार्थी पास झाले होते व चारशे पंचावन्न विद्यार्थी नापास झाले. साधा सोपासा पर्सेंटेजशी रिलेटेड प्रश्न क्वेश्चन की एका परीक्षेमध्ये पस्तीस टक्के विद्यार्थी हे पास आहेत आणि चारशे पंचावन्न विद्यार्थी हे नापास आहेत, राईट. लक्षात घ्या, पस्तीस टक्के जर पास असतील, पस्तीस टक्के जर पास असतील तर त्याच्या उलट शंभर मधून पस्तीस म्हणजे पासष्ट टक्के हे नापास असायला पाहिजे.
पासष्ट टक्के हे नापास असायला पाहिजे आणि पासष्ट टक्के नापास त्यांची संख्या दिलेली आहे तुम्हाला, किती दिली आहे? चारशे पंचावन्न. म्हणजे चारशे पंचावन्न विद्यार्थी हे पासष्ट टक्के आहे. आता इथे आपला सिमिलॅरिटीचा रूल लागू होत आहे की चारशे पंचावन्न विद्यार्थी हे किती टक्के आहेत? पासष्ट. तर पासष्टने भाग देऊ तर एक टक्का तयार होईल आणि गुणीला जर शंभर केले तर एकूण विद्यार्थी त्या परीक्षेतले आपल्याला मिळतील. हा आपला फंडाच आहे, खूपदा वाप आपण वारंवार वापर केलेला आहे. आणि हा परी प्रश्न गट क संयुक्त म्हणजे कंबाईनला आलेला आहे दोन हजार एकवीसला <clears throat> पूर्व परीक्षेमध्ये, राईट. कॅल्क्युलेशन बरोबर करा, प्रश्नाचं उत्तर घेऊन जा. तर त्या परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसले होते? चला, जर पाच पाचने जर भाग दिला तर तेरा पंचे पासष्ट होतो, पाचने इथे भाग दिला पाच नऊ पंचेचाळीस आणि पाच एक पाच. पुन्हा या तेराने या एक्क्याण्णव मध्ये भाग दिला तर तेरी साती एक्क्याण्णव आणि सात गुणीला शंभर म्हणजे एकूण सातशे विद्यार्थी त्या परीक्षांमध्ये असायला पाहिजे, असं या प्रश्नाचं ते उत्तर तयार होईल, ऑप्शन नंबर सेकंड. खूपच साधे आणि सिंपलसे प्रश्न असतात, तुम्हाला थोडंफार नॉलेज असायला पाहिजे. आणि हे सर्व आपण आपल्या ॲपमध्ये शिकून चुकलेलो आहे बरं का. ॲपमध्ये सर्वच सर्व पर्सेंटेजपासून तर इतर सर्व टॉपिकचे लेक्चर्स एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने शॉर्टकटने सॉल्व्ह केलेले आहेत, शिकवलेले आहेत, तुम्हाला त्यांचा वापर करता आला पाहिजे. चला क्वेश्चन नंबर तीनच्या नंतर येऊया क्वेश्चन नंबर चार. एका शाळेत मुली व मुले यांचे गुणोत्तर चार पाच. हा सुद्धा साधा आणि सोपा गुणोत्तर आणि प्रमाणाचा प्रश्न दिसतोय. चार पाच मुले आणि मुली आहे, सॉरी मुली आणि मुले, मुली आधी आहेत आणि मुली नंतर आहे, यांचा रेशो दिला आहे फोर एस टू फाईव्ह. चार पाच हा रेशो दिलेला आहे, मुली आधी आहेत आणि मुली नंतर. मुलींची संख्या शहात्तर आहे, ही मुली यांची संख्या आहे शहात्तर. तर या चारला कितीने गुणाकार केला तर शहात्तर येईल, तर एकोणावीसने गुणाकार केला तर शहात्तर येईल. आणि रेशोचा नियम हाच बोलताय, याला जर एकोणवीसने गुणाकार करत असाल तर याला सुद्धा एकोणावीसने गुणाकार करावा लागेल. एकोणवीस गुणीला पाच म्हणजे पंच्याण्णव ही मुलांची संख्या होईल. आणि प्रश्न सुद्धा हाच विचारलाय की मुलींची संख्या शहात्तर असेल तर मुले किती, तर मुलांची संख्या मुलांची संख्या किती असायला पाहिजे, तर ती पंच्याण्णव असायला पाहिजे, जी ऑप्शन नंबर सेकंड मध्ये मिळते. गट क संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार एकवीस, पुन्हा कंबाईन मध्ये दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न आहे. फ्रीचा मार्क असतो, तुम्हाला त्याला कॅश करता आले पाहिजे, एकदम फ्री. साधे सोपे प्रश्न असतात, पण विद्यार्थी या प्रश्नांकडे बिलकुलही लक्ष देत नाही, स्पेशली एम पी एस सी करणारे. बट तुम्ही द्या बरं का, तुम्ही जे माझे व्हिडिओ बघत असाल, समोर जर कंबाईनची जी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये वीस प्रश्न आहेत, वीस पैकी ॲटलिस्ट पंधरा तरी गुण तुम्हाला मिळालेच पाहिजे. हाच उद्देश आहे बरं का. हा हे जे व्हिडिओ आपण तयार करतोय, ही जी सिरीज तयार करतोय त्याचा उद्देश मात्र हाच आहे. चला नेक्स्टला येऊया.
एका संख्येला सातने गुणून पाचने भागायचे होते, राईट. गट क मुख्य परीक्षा सहाय्यक विक्रीकर टॅक्स असिस्टंटला आलेला दोन हजार बावीस ला मुख्य परीक्षा मेन्सला आलेला प्रश्न आहे. बघा की थोडासा अनालिटिकल क्वेश्चन आहे की एका संख्येला सातने गुणून, समजा ती संख्या असेल एक्स, याला कितीने गुणाचा होता सातने, सातने गुणून पाचने भागायचे होते, कितीने भागायचे होते पाचने. पण झालं असं की एरर मध्ये की परंतु त्याऐवजी पाचने गुणून सातने भाग दिला, परंतु त्या या एक्स ला कितीने गुणलाय पाचने गुणून कितीने सातने भाग दिला. सात छेद पाचने गुणाकार करायचा होता पण पाच छेद सातने गुणाकार करण्यात आला, तर तेव्हा उत्तर पंचवीस आले. ज्यावेळेस ही चूक झाली त्यावेळेस उत्तर किती आले पंचवीस. आणि प्रश्न हा विचारलाय तर खरे उत्तर काय, खरे उत्तर काय म्हणजे या या समीकरणाचे उत्तर काय असा प्रश्न होता. चला सॉल्व्ह करूया. बघा पाच आणि पाच पंचवीस ला भाग दिला, पाचा पाचा पंचवीस आणि सात जर इकडे गेली तर याच्यासोबत गुणाकार होईल, तर एक्स ची किंमत सात गुणिला पाच, एक्स ची किंमत मिळाली तुम्हाला पस्तीस. ही एक्स ची किंमत आहे बरं का, तुमच्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे, तुम्हाला उत्तर काढायचं आहे. ती तर एक्स ची किंमत मिळाली, ही एक्स ची किंमत इथे आपण ठेवून देऊया. एक्स ची किंमत पस्तीस ठेवली तर पस्तीस गुणिला सात भागीला हा पाच होईल. इथून आपल्याला खरे उत्तर मिळेल पाच ने याला भाग दिला पाच सात पस्तीस आणि सात गुणिला सात म्हणजे एकोणपन्नास हे खरे उत्तर असायला पाहिजे. खरे उत्तर काढायचे आहे, एक्स ची किंमत ती संख्या काढायची, ती संख्या विचारली असती तर उत्तर असतं पस्तीस, बट खरे उत्तर काय, तर खरे उत्तर असायला पाहिजे option number third C forty nine. थोडासा हलका फुलका कॅल्क्युलेटिव्ह टाईपचा क्वेश्चन होता, पण तुमचे कॅल्क्युलेशन चांगले आहेत तर असे प्रश्न सहज तुम्हाला जमतील. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया, क्वेश्चन नंबर सहा, पर्सेंटेजशी रिलेटेड क्वेश्चन दिसतोय आणि हा विचारण्यात आलाय गट क मुख्य परीक्षा, पुन्हा मेन्सला आलेला क्वेश्चन आहे, सहाय्यक विक्री कर दोन हजार बावीस टॅक्स असिस्टंट मुख्य परीक्षेला दोन हजार बावीस ला की तीन चौकार आणि आठ षटकार मिळून एकशे दहा धावा केल्या केलेल्या फलंदाजाच्या पळून काढलेल्या धावांची टक्केवारी काढायची. थोडंफार क्रिकेटचं नॉलेज तुम्हाला असेलच. चौकार म्हणजे एक चौकार म्हणजे चार धावा मिळतात आणि एक षटकार म्हणजे सहा धावा मिळतात. त्याने किती चौकार काढले आहेत? तर तीन चौकार, तीन चौकार काढले आहेत तर तीन गुणीला चार बारा धावा तर चौकारने झाले आहेत. आठ षटकार मारले, आठ षटकार, एका षटकाराला सहा धावा म्हणजे अठ्ठेचाळीस धावा षटकाराने, तर चौकार अधिक षटकार मिळून त्याने साठ धावा काढल्या, साठ धावा काढल्या. प्रश्न हा विचारलाय की पळून काढलेल्या धावांची टक्केवारी किती. चौकार आणि षटकाराला पळण्याची गरज पडत नाही, त्याने काढल्या होत्या एकशे दहा धावा, त्यापैकी साठ धावा ज्या आहेत या चौकार आणि षटकाराच्या आहेत, म्हणजे पळून काढलेल्या धावा असायला पाहिजे पन्नास.
पळून काढलेल्या धावा असायला पाहिजे पन्नास. आणि याची टक्केवारी तुम्हाला काढायची आहे, पळून काढलेल्या धावांची, म्हणजे या पन्नासची टक्केवारी काढायची आहे. याला एकूण ज्या धावा आहेत एकशे दहा, त्याच्या एका टक्क्याने आपण भाग देत असतो. टक्केवारी आपण शॉर्टकटमध्ये हे शिकलोय. टक्केवारी काढायची असेल तर दिलेल्या संख्येला एकूणच्या एका टक्क्याने भाग देऊ. तर एकशे दहाचा एकूण जर केला तर तो होतो one point one. Decimal point जर सारखा केला तर वर तयार होतो आहे पाचशे आणि खाली तयार होत आहे अकरा. अकराने पाचशे मध्ये पूर्णपणे भाग जाणार नाही, तर याचे उत्तर डेफिनेटली एकतर डेसिमल पॉईंटमध्ये किंवा मिक्स फ्रॅक्शनमध्ये असायला पाहिजे. तर ऑप्शनमध्ये दोन मिक्स फ्रॅक्शन दिसत आहेत, कोणता तयार होतोय बघूया. अकरा चौक चौवेचाळीस, सहा शिल्लक, साठ पर्यंत अकरा पाची पंचावन्न आणि पाच शिल्लक त्याला लिहितो आपण वर आणि हा लिहितो खाली, म्हणजे इतके टक्के असायला पाहिजे. तुम्हाला सिंपल फ्रॅक्शन आणि मिक्स फ्रॅक्शन यांचे कन्व्हर्जन्स माहिती आहेतच असं मी गृहीत धरतोय. तर forty five five by eleven percent असं कुठे मिळेल का? तर यस मिळता येते. ऑप्शन नंबर सेकंड हे आन्सर असायला पाहिजे. पर्सेंटेज एकदम साधा आणि सोपा असतो, विथ टॅक्टिक वेजने, मीन्स फॉर्म्युले वापरण्याची गरज नाही, राईट. हे सुद्धा आपण शिकून चुकलेलो आहे. चला क्वेश्चन नंबर सहाच्या नंतर येऊया क्वेश्चन नंबर सातला. क्वेश्चन नंबर सात हा ब्लड रिलेशनचा मीन्स नातेसंबंधाचा क्वेश्चन दिसत आहे आणि हे सुद्धा प्रश्न अगदी साधे आणि सोपे असतात. फक्त तुम्हाला काय करायचं असतं की जे दिलेले इन्स्ट्रक्शन आहे फक्त त्याला फॉलो करा, फॉलो करा, ऑटोमॅटिक उत्तर तयार होतं, डेफिनेटली बरोबर तयार होतं. की ए हा सी चे सॉरी ए हे सी चे वडील आहेत, ए हे वडील आहेत, वडील आहेत, वडील म्हणजे मेल जेंडर, कुणाचे? सी चे. तर सी ला आपण खाली घेऊया, मुलगा दाखवूया, राईट. हे सुद्धा आपण मीन्स फॅमिली ट्री कशी तयार करायची, कुठे कोणतं साईन इंडिकेट करायचं हे सर्व आपण शिकून चुकलेलो आहे. ए हे सी चे वडील आहेत, डी हा बी चा मुलगा आहे, बरं यांच्यामध्ये दिसत नाही तर डी हा बी चा मुलगा, बी ला एक मुलगा आहे डी, राईट, मुलगा आहे, डी हा मुलगा आहे म्हणून डी ला आपण साईन इंडिकेट केलं, राईट. बी कोण आहे, आई आहे की वडील आहे हे माहिती नाही. इथे ए वडील होते, ए वडील होते, ए आहेत वडील, बट सी कोण आहे, मुलगा आहे की मुलगी आहे हे माहिती नाही, त्यामुळे त्यांना साईन देता येणार नाही, राईट. ई हा ए चा भाऊ आहे, ई हा ए चा भाऊ, ए ला एक भाऊ आहे तो आहे ई, आणि ई हा भाऊ आहे तर मेल जेंडर, मेल जेंडर म्हणजे पुरुष आहे, त्यामुळे आपण त्यांना प्लसचं साईन देऊ. त्यानंतर सी ही डी ची बहीण आहे, कोण ही सी, ही सी डी ची बहीण आहे, तर सी ही बहीण असेल तर निगेटिव्ह जेंडर होईल, आणि सी ही डी ची बहीण आहे तर हे एकाच जनरेशन मध्ये असतील सी ही, आणि डी इथे आलेला आहे बघा, डी ला आहे प्लस जेंडर. आता यानुसार तर हे शो होत आहे की डी हा मुलगा आहे बी चा, ए ला आता सी आणि डी हे दोन्ही मुलगे आहेत आणि ए हा पुरुष आहे, पुरुष आहे तर याची पत्नी असायला पाहिजे बी. बघा ना, बी चा मुलगा होईल डी.
ही छोटीशी फॅमिली ट्री ड्रॉ झाली आणि यानुसार तुम्हाला प्रश्नाचे उत्तर काढायचं आहे. गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस म्हणजे ही जी सतरा डिसेंबरला झालेली जी परीक्षा आहे आता मेन्स राज्यसेवेची, त्याच्यामध्ये हा विचारलेला प्रश्न होता. प्रश्न आहे बी चे ई शी नाते काय, म्हणजे हा जो ई आहे हा बी चा कोण होईल, हा जो ई आहे हा बी चा कोण. तर बघा बी चा पतीचा भाऊ, बी चे पती आहेत ए आणि ए चा भाऊ आहे आणि पतीचे जे भाऊ असतात, पतीचे जे भाऊ असतात त्यांना दीर म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? दीर. तर ऑप्शन मध्ये मिळेल का? यस मिळतंय. त्याचा आन्सर असायला पाहिजे ऑप्शन नंबर सी, दीर असायला पाहिजे. साधा असा प्रश्न हा सुद्धा होता. काय केलं आपण, फक्त जे इन्स्ट्रक्शन दिले आहेत त्याला फक्त फॉलो केलं, कंडिशन दिलेले आहेत त्याला फक्त फॉलो करा, प्रश्नाचे उत्तर सहज तयार होतं. चला क्वेश्चन नंबर आठ ला घेऊया. क्वेश्चन नंबर आठ यालाही वाचून घेऊया, काय बोलतो. आरशातून घड्याळाकडे बघितले, बरं आरशातील प्रतिमा बरं का एकदम साधी आणि सोपी, तर त्यात साडेसहा वाजले होते, तर घड्याळाचा घड्याळात बरोबर किती वाजले असतील? गट क सेवा मुख्य परीक्षा पुन्हा दोन हजार तेवीस ला मेन्सला विचारलेला प्रश्न. आणि आरशातील प्रतिमा आपण शिकलोय, टोटल असतात बारा तास, बारा तासामधून दिलेला वेळ मायनस करायचा असतो, पण त्या बारा तासाला बारा तास न लिहिता अकरा वाजून साठ मिनिटे याच्यातून मायनस करणे हे जरा जास्त सोपं होतं, हे सुद्धा आपण बघितलंय. बघा ना, हे सुद्धा बारा तास होतात, साठ मिनिटे म्हणजे एक तास तो इथे मिळवला तर अकरा अधिक एक बारा, याच्यामधून मायनस करा दिलेला टायमिंग, दिलेला टायमिंग काय आहे सहा तीस, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तयार होतं साठ मधून तीस कमी करा तीस आणि अकरा मधून सहा, तर पाच वाजून तीस मिनिटं झालेले असतील त्या घड्याळामध्ये. जर आरशामध्ये साडेसहा वाजलेले दिसतात तर ऍक्च्युली त्या घड्याळामध्ये साडेपाच वाजले असतील, तर साडेपाच वाजले असतील, ऑप्शन नंबर सेकंड हे उत्तर असायला पाहिजे. एकदम हार्ड अँड फास्ट सॉल्व्ह करण्यासारखे प्रश्न तुम्हाला एम पी एस सीच्या परीक्षांमध्ये विचारले जातात आणि ते सहज सॉल्व्ह होतात आठ दहा सेकंद, दहा बारा सेकंद. खूप विद्यार्थ्यांची मानसिकता अशी असते की गणिताला खूप वेळ लागतो आणि त्यामुळे ते गणिताला अटेम्प्ट बघत सुद्धा नाही बरं का त्या प्रश्नांना, त्यांना जी के जी एस जे येतं तितके सॉल्व्ह करतात आणि एक दोन मार्कांनी त्यांचा कट ऑफ राहून जातो. पण हे फ्रीचे मार्क वीस पैकी पंधरा जरी तुम्हाला मिळाले तर तो जो एक दोन मार्कांनी राहणारा कट ऑफ आहे तो कट ऑफपेक्षा खूप समोर जाईल, म्हणजे तुमची समोर निवड होण्याची शक्यता जास्त तयार होईल. त्यामुळे गणिताला अंडर एस्टिमेट करू नका बरं का. गणित हा स्कोरिंग सब्जेक्ट असतो, पूर्णच्या पूर्ण गुण मिळतात. मी तर बोलतोय तुम्हाला वीसच्या वीसही गुण मिळतील कंबाईनचे, जर थोडीशी प्रॉपर तयारी केली तर. चला क्वेश्चन नंबर नऊ ला बघूया. क्वेश्चन नंबर नऊ काय बोलताय, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज दिली आहे. वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज दिली आहे पन्नास वर्ष, राईट. चार वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलाच्या त्यावेळेच्या वयाच्या सहा पट होते, सहा पट होते. तर वडील व मुलाचे अनुक्रमे आजचे वय किती?
गट क संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे कंबाईनला दोन हजार एकवीस ला आलेला प्रश्न. याला शॉर्टकटही करता येतं आणि लांबलचक पद्धतीनेही करता येतं. असे जे वयावरील उदाहरणे असतात ना ते ऑप्शन बेस्डवर अगदी सोपे असतात, ऑप्शन बेस्डवर अगदी सोपे असतात. तो काय बोलताय, चार वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या सहा पट होते. ऑप्शन हा दिलाय, याच्यामधून चार वजा करा, पहिलं ऑप्शन जे मोठं दिसतं ते वडिलांचं असेल, हा राहिला एकतीस, इथून चार वजा करा, हा राहिलाय अकरा, तर हा चार पट दिसतोय का, अकरा चौक एकतीस नाही होत. इथून चार मायनस करा, हा झालाय तुमचा चौतीस, इथून चार मायनस करा, हा झालाय तुमचा नऊ, नऊ चौक चौतीस होतात का, नाही होत. इथून चार मायनस करा, राईट, सॉरी सहा, सहा पट आहे ना, नऊ सक चौतीस होतात का, नाही होत. इथून चार मायनस करा, हा झालाय छत्तीस, इथून चार मायनस करा, हा झालाय सहा, याची सहा पट आहे का, सहा सहा छत्तीस, यस आहे. तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर हे तयार झालंय चाळीस आणि दहा. याला लांब लचक करूनही करता येईल की मुलाचं वय समजा एक्स असेल तर वडिलांचं वय पन्नास वजा एक्स घ्यावं लागेल, हे लांब लचक होईल. बट हे वयावरील जे उदाहरणं असतील त्याची जी उत्तरे ऑलमोस्ट तयार होतात option wise, option wise instant तयार होतात, वेळ लागत नाही. तुम्हाला कंडिशन दिली आहे चार वर्षापूर्वीचे, दोघांचे पण चार चार वर्ष कमी करा आणि वडिलांचे वय हे मुलाच्या त्यावेळेसच्या वयाचा सहा पट असायला पाहिजे चार वर्षापूर्वीच्या. तर ऑप्शन नंबर सी मिळतं आपलं उत्तर हे असेल या प्रश्नाचे उत्तर. चला येऊया शेवटच्या क्वेश्चनवर, Question number last but not least, बरं का, हा चौथा पार्ट घेतोय आपण. पुन्हा असे पाचवा, सहावा, सातवा, आठवा असे पंधरा वीस व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे तुमची तयारी होण्यासाठी, राईट. क्वेश्चन नंबर दहा, क्वेश्चन नंबर दहा आणि फायनल शेवटचा क्वेश्चन हा तुम्हाला थोडासा न्यूमरिकल टाईपचा दिसतोय, घातांक स्वरूपातील, राईट. तर हे सुद्धा आपण ॲपमध्ये ॲपमध्ये सर्व लेक्चर्स याचे घेतले, सर्व डिटेल तुम्हाला त्यामध्ये शिकवणी केलेली आहे, राईट. जर तुम्हाला पुन्हा तयारी करायची असेल तर ॲपमध्ये ॲपच्या मीन्स या व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये पहिलाच कमेंट पिन केलेला मिळेल बरं का तुम्हाला, त्या कमेंटमध्ये ॲपची लिंक असेल. जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताची संपूर्ण तयारी करायची असेल तर त्या लिंकला ओपन करा, इन्स्टॉल करा ते ॲप, तर त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे तुमचं सॉर्ट आउट सहज करता येईल, राईट. चला हा घातांक स्वरूपातील बघा. आता असे प्रश्न बघितले तर विद्यार्थी अटेम्प्ट करत नाही. कुठे आला होता टॅक्स असिस्टंट मुख्य परीक्षा <coughs> दोन हजार बावीस ला, राईट. चला इथे बोलताय या ब्रॅकेटमध्ये आठचा वर्ग अधिक पंधराचा वर्ग, आठचा वर्ग होतो चौसष्ट, पंधराचा वर्ग होतो दोनशे पंचवीस आणि याचा पॉवर दिलाय एक छेद दोन आणि त्याला पॉवर दिलेला आहे, त्याला पॉवर दिलेला आहे तीन.
राईट. ज्यावेळेस पॉवरला ब्रॅकेटच्या बाहेरचा पॉवर मिळतो त्यावेळेस त्यांच्यामध्ये गुणाकार केला जातो, हे तुमच्या सर्वांना माहिती आहे. चला चौसष्ट अधिक दोनशे पंचवीस जर केले तर हा होतोय कदाचित two eighty nine, two eighty nine ज्याचा पॉवर आहे एक छेद दोन आणि त्यालाच गुणाकार तीन करू शकता तुम्ही, कारण ब्रॅकेटच्या बाहेरचा असणारा पॉवर जो आहे तो नेहमी गुणाकारात असतो, राईट. आता टू एटी नाईन जर बघितलं तर तुम्हाला जर थोडंफार वर्गांचा नॉलेज असेल तर टू एटी नाईन सतराचा वर्ग आहे. कशाचा वर्ग आहे तो? सतराचा. म्हणजे या टू एटी नाईनला सतराचा वर्ग लिहिता येतो. आणि हा जर वर्ग असेल तर त्याच्या ब्रॅकेटच्या बाहेर हे गुणाकारात येतील, त्याच्या ब्रॅकेटच्या बाहेर एक छेद दोन आणि गुणीला तीन असं तुम्हाला दिसतंय. ब्रॅकेटच्या बाहेरचे पॉवर हे नेहमी गुणाकारात येत असतात, जिथे दोन आणि दोन एकामेकांना कॅन्सल आउट करतील, एक गुणीला तीन म्हणजे सतराचा घन म्हणता येईल. सतराचा घन आणि सतराचा घन होतो चार हजार नऊशे तेरा. हे तुमचं उत्तर असायला पाहिजे. तुम्हाला घन सुद्धा वीस पर्यंत कमीत कमी माहिती असायला पाहिजे. चार हजार नऊशे तेरा कुठे मिळतंय का? येस, ऑप्शन नंबर बी ला मिळतंय. हे तुमचा आन्सर असायला पाहिजे, राईट. मित्रांनो, याला गणित आणि बुद्धिमत्ता या, या विषयाला अंडर एस्टिमेट करू नका. तुम्हाला फ्रीचे मार्क देऊन जातात हे प्रश्न, फक्त थोडंसं नॉलेज असायला पाहिजे तुम्हाला. आणि जर नॉलेज गेन करायचं असेल तर मी ऑलरेडी सांगून चुकलेलं आहे, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सर्वात पहिला कमेंट पिन केलेला मिळेल, त्यामध्ये तुम्हाला आमच्या ॲपची लिंक मिळेल बरं का. ते ॲप जर तुम्ही इन्स्टॉल केलं आणि जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचं संपूर्ण नॉलेज पाहिजे असेल तर त्या ॲपमध्ये तुम्हाला डेफिनेटली मिळेल. तर समोर येणाऱ्या दोन हजार चोवीसला कंबाईनची जी परीक्षा आहे तुम्हाला वीस प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत, त्यातले ते वीसच्या वीसही गुण जर घेऊन यायचे असतील तर रोजचे हे व्हिडिओ जे मी टाकतोय त्याला नक्कीच बघत चला. शिवाय तुमचे जर इतर मित्रमंडळी असतील ज्या जे कंबाईनची तयारी करतायत यावेळेस येणाऱ्या, त्यांना सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करता येईल. शिवाय तुम्हाला जर आवडला असेल, खरंच कामाचा वाटत असेल हा व्हिडिओ, तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटची कमेंटचे नेहमी स्वागत असेल आमचा व्हिडिओ, राईट. तर हा पार्ट फोर घेतलाय बरं का, याच्या पूर्वीचे तीन पार्ट मी टाकलेले आहेत, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे लिंक्स मिळून जातील. तीन पार्ट टाकलेले आहेत ते सुद्धा बघा. हा पार्ट चौथा आहे. असेच पुन्हा खूप सारे पार्ट मी तुमच्यासाठी तयार करणार आहे, राईट. तर तात्पुरता या व्हिडिओला मग इथे स्टॉप करतोय मी. पुन्हा तुमची भेट करेल पार्ट फाईव्हला बरं का. हा पार्ट फोर झाला, पार्ट फाईव्हला पुन्हा तुमची भेट करेल. याच्या पूर्वी विचारण्यात आलेले एम पी एस सीशी रिलेटेड गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न त्याच्या त्याच्याशी आपण पुन्हा चर्चा करूया समोरच्या भागात, right. Till then all of you, thank you so much, thank you.